हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आजची गुड न्यूज त्या बहिणींसाठी आहे की ज्या बहिणींना आतापर्यंत बारावा हप्ता मिळालेला नाही, या बहिणींसाठी ही आजची न्यूज अत्यंत महत्त्वाची आहे. या न्यूजमधून आपल्याला हे माहिती पडतं की आपल्या लाडक्या भावांचा म्हणजे सरकारचा भोंगळा कारभार चालू आहे. ज्या बहिणींना पैशाची गरज आहे, ज्या बहिणींना पैशाची नितांत गरज आहे, अशा बहिणींना अपात्र ठरवलं आणि ज्यांना पैशाची गरज नाही आहे अशा बहिणींना पैसे वाटप करत आहे. तर हा व्हिडिओ माझ्या या सत्तावीस लाख बहिणींसाठी आहे जे अपात्र झालेले आहेत, त्यांना अजून जूनचा बारावा हप्ता मिळालेला नाहीये आणि जुलैचा तेरावा हप्ता अजूनही मिळालेला नाहीये. हा व्हिडिओ त्या बहिणींसाठी आहे. तर हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवा, कारण ज्यांना भेटलाय त्यांना तर सुख झालंय, पण ज्यांना नाही भेटलाय त्यांना किती दुःख झालं असेल. तर म्हणून मला सांगायचं आहे, प्रत्येक बहिणीपर्यंत हा जो मेसेज आहे, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही पोहोचवा. हा व्हिडिओ कशासाठी आहे? ज्या बहिणींना आतापर्यंत हप्ता मिळाला नाही की कोणता बारावा, त्यासाठी हा आहे. बघा, काही घाबरायचं काम नाही आहे ताईंनो, आपण तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय, सरकारपर्यंत आपला संदेश पोहोचवतोय, तुम्हाला घाबरायचं काम नाही आहे. तर काय केलंय सरकारने, दोन ऑप्शन आपल्यासाठी या यावेळेस करून दिलेले आहेत. एक, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्वे करणार आहेत. ज्याही बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतल्या जाईल आणि तो फॉर्म सरकारकडे जाईल पात्र ठरवण्यासाठी. तर तुम्हाला घाबरायचं काही काम नाहीये, तुम्ही घाबरू नका लाडक्या ताईंनो, आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आम्ही आहोत. तर तुम्ही घाबरू नका. बारावा जो हप्ता आहे जून महिन्याचा तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार आणि आम्ही त्यासाठी जे वाटेल ते करायला तयार आहोत. तर बघा, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन तुमच्याकडनं सर्वे करून घेईल. जर नाही झाली तर आपण एखाद्या वेळेस जायचं, त्यांच्याकडनं फॉर्म घ्यायचा आणि भरून त्यांना वापस द्यायचा. डॉक्युमेंट काय लागते ते तुम्हाला मी सगळे सांगितलेले आहेत. बघा, तो या पद्धतीचा फॉर्म असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकत्र कुटुंबामध्ये अनेक महिला लाभ घेतल्याबाबत विषय तो आहे आणि संदर्भ काय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू करण्याबाबत. म्हणजे काय, मी आतापर्यंत माझ्या घरातले चार पाच लोक महिला फायदा घेत होते, पण आम्हाला नितांत गरज आहे तर आम्ही ते घेणारच आहे, बरोबर की नाही? तर काहीच घाबरायचं काम नाही. अशा पद्धतीचा फॉर्म असेल, अंगणवाडी का सेविका तुमच्याकडे येतील, भरून घेतील. तर आम्ही अंगणवाडीमध्ये गेलो आणि विचारून आलो, पण त्यांच्याकडे हा फॉर्म आला नाहीये. अजूनही हा फॉर्म प्रत्येक जिल्ह्यांपर्यंत पोहोचलेला नाहीये. हा फॉर्म बुलढाणा जिल्ह्याचा आहे, एका जिल्ह्यामध्ये आलेला होता, असा अजून प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेला नाहीये. तर मग याला अल्टरनेटिव्ह काय हो, याला दुसरं ऑप्शन काय, अल्टरनेटिव्ह काय? येस, याला दुसरं अल्टरनेटिव्ह काय, ई केवायसी करावी लागणार. आपल्याला काय करावं लागणार, ई केवायसी करावी लागणार. एक तर अंगणवाडी सेविका करेल, नाहीतर आपल्याला ई केवायसी करून आपल्याला जून प्लस जुलै महिन्याचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. माझ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला बिलकुलही घाबरायचं काम नाहीये. तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. त्यासाठी आपण कितीही व्हिडिओ बनवायला तयार आहेत. त्यासाठी फक्त आणि फक्त तुमच्याकडनं एवढीच माझी अपेक्षा आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाहीये, जुलैचा हप्ता मिळाला नाहीये आणि तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्ट मधून आहात ते सांगा, ज्याच्या माध्यमातून मला सरकारपर्यंत पोहोचवता येईल की नाही या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये, त्यांना तो भेटायलाच पाहिजे. मग ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला आहे, जुलैचा हप्ता मिळालेला आहे, या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा भत्ता आत्ताच रक्षाबंधनासाठी मिळावा ही ही आपली अपेक्षा आहे. म्हणून प्रत्येक बहिणींनी हा जो व्हिडिओ आहे ना प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा महाराष्ट्रामध्ये, जेणेकरून आपली मागणी इतकी प्रबळ होईल की सरकारला रक्षाबंधनाचंही गिफ्ट द्यावं लागेल. ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता मिळेल आणि ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळाला नाहीये त्या बहिणींना सुद्धा एकत्र साडेचार हजार रुपये मिळतील. हा अशा पद्धतीचा आपण संकल्प करूयात आणि आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचूयात. तर बहिणींनो तुम्हाला घाबरायचं काम नाहीये, आम्ही बसलेलो आहोत, काहीच टेन्शन घेऊ नका. दोन पर्याय आपल्यासाठी चालू करणार आहेत, एक अंगणवाडी का सेविका, ते नसेल तर मग आपल्याला दुसरा अल्टरनेटिव्ह ई केवायसीच्या माध्यमातून आपण आपला पात्रता सिद्ध करू आणि जून जुलै प्लस ऑगस्टचा जो भत्ता आहे तुम्हाला एकत्ररित्या मिळेल. तर चला महाराष्ट्रातील तमाम बहिणींनो, मी इथे थांबतो आणि तुम्ही फक्त माझं एवढं काम करा की हा संदेश प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.